लाडक्या बहिणींना पैसे नकोत, संरक्षण द्या, नराधमांना फाशी द्या, अन्यथा आमच्या ताब्यात द्या, अशा संतप्त प्रतिक्रिया देत कोल्हापुरात स्त्री शक्ती एल्गार संघटनेच्या महिला एकवटल्यात आणि शासनाच्या विरोधात कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रात महिलांच्यावर अत्याचाराचे प्रमाण वाढत आहेत. आजही महिला सुरक्षित नाहीत. सरकारने याची गांभीर्याने दखल घेऊन महिलांना सुरक्षा द्यावी, अशा अनेक महिलांनी आपल्या प्रतिक्रिया लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना दिल्यात.
नमस्कार, मी पौर्णिमा भांडे. मी अनेक एन जी ओमध्ये काम करते महिलांसाठी आणि महिला हा माझ्या फार जवळचा विषय आहे. तर कायद्याबद्दल एक नवीन आता आले की आपल्या संसदेत ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे स स्त्री शक्ती कायदा म्हणून एक आपल्या तयार होणार आहे, शक्ती कायदा. त्याची लवकरात लवकर तो कायदा लागू करावा, कारण त्यामध्ये असं आहे की एकवीस दिवसामध्ये त्या आपण त्या केसेचा निकाल लागला जातो आणि गुन्हेगाराला लवकरात लवकर शासन होतं. तर त्याप्रमाणे म्हणून तो कायदा जो श्री कायदा आहे, शक्ती कायदा, तो लवकरात लवकर लागू झाला पाहिजे आपल्याकडे आणि स्त्रियांना आणि मुलींना संरक्षण मिळालं पाहिजे. आणि लहानपणापासूनच आपण मुलींना एक संरक्षण कसं करायचं स्वतःचं याबद्दल सुद्धा स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये आपण एक ट्रेनिंग सुद्धा दिलं पाहिजे. हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे.
नमस्कार. आज सगळे फाउंडेशन एकत्र येऊन महिलांना न्याय मिळायसाठी एकत्र आलेले आहेत आणि जगात जे चाललंय महिलांवरचे अत्याचार इतके भयानक आहेत की असं वाटतंय की ह्या नराधमांना आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्यांचं काय करायचं ते करतो, कारण वरून ऑर्डर येत नाही म्हणून हे सगळं घडत आहे. तरी आमची विनंती आहे की लवकरात लवकर या नराधमांना फाशी द्या, नाहीतर आमच्या ताब्यात द्या. कोल्हापूरच्या महिला त्यांना काय करायचं ते बघतील, हे तुम्ही लक्षात ठेवा. सरकारने आमच्याकडे दखल घेतलीच पाहिजे.
कोल्हापूर जिल्ह्यातील सगळ्या महिलांना एकत्र करून मोठं आंदोलन करू आणि महिला रस्त्यावर उतरायला वेळ लागणार नाही, तर सरकारने याचा विचार करावा आणि महिलांना न्याय मिळा मिळवून द्यावा, ही आमची सरकारला हे आहे. बै बहिणीची बहिणीला तुम्ही पंधराशे रुपये देऊन जे बहिणीचं हे प्रेम दाखवताय त्यापेक्षा बहीण सुरक्षित आहे काय, आई सुरक्षित आहे काय याचा विचार करा. महिलांना सुरक्षितासाठी कायदा चांगला करा. पंधराशे रुपये देऊन काय आमचा आमच्यावर झालेले अन्याय दूर होणार नाही. तीन वर्षाच्या मुलगीवर किंवा सत्तर वर्षाची म्हातारी ही लोकांना कळत नाही आहे. तर हा कायदा पटकन आणि लवकरात लवकर कडक झाला पाहिजे असं मी सरकारला आव्हान करत आहे. नाहीतर आम्ही परत रस्त्यावर उतरायची वेळ सरकारने आम्हाला आणू नये.
कोल्हापुरातील सगळ्या संघटना, ग्रुप आणि फाउंडेशन, आम्ही सगळ्या मैत्रिणी महिला एकत्र आलेलो आहोत आणि कायद्यात हा आम्हाला बदल हवा आहे. आम्ही आलोय म्हणजे काय, कायद्यात बदल झाला पाहिजे, गुन्हेगाराला फाशी झाली पाहिजे. आज जे चाललेलं आहे, शाळेत मुलींना संरक्षण नाही, लहान असो मोठा असो, म्हातारे असो, यांच्यावर जे अत्याचार होतात आणि त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकताय, तर जेलमध्ये नका टाकू, तर त्यांना फाशी द्या किंवा आमच्या ताब्यात द्या. काय झाले, पब्लिकच्या हातात द्या. त्यांना तुम्ही फुकटचं खायला घालता आणि ते पोचतायत आणि परत दुसऱ्या दिवशी तोच गुन्हा घ- घडतोय. आणि आमच्याजवळ येतात ते काही ठराविकच गुन्हे आहेत आणि डोळ्या पाठीमागं गुन्हे आहेत ते भरपूर आहेत. तर आमची एकच इच्छा आहे, गुन्हेगाराला फाशी आणि कायद्यात बदल हा आमचा महत्त्वाचा निर्णय झालाच पाहिजे, कायद्यात बदल पाहिजे.
लगेच निर्णय झालाच पाहिजे.
इथे गुन्हा दिसला की इकडे फाशी आणि आहे रोख बाय ठोक, म्हणजे हातात तलवारच आमच्या.